नाव येते विजू सर कुराडे आळ्याचे.
विजू कुराडे तसं पाहायला गेलं तर तो माणूस अभ्यासू, शिकलेला, समजदार, सर्वात महत्वाचं प्रशासकीय नॉलेज असलेला माणूस. म्हणजे एखाद्या वेळी अकॅडमिक नॉलेज बाजूला ठेवा, पण प्रशासकीय नॉलेज, बिहेवियरल नॉलेज त्या माणसाकडे खूप आहे. त्या माणसाचं नाव येणं चांगलं आणि साहजिक आहे, समाजासाठी पोषक पण आहे. ते आले तर उलट बरं होईल या रिंगणात गावाला.
विजू सरांचं देखील काम चांगलं आहे म्हणतायत, आळेकर म्हणतायत की आमचे उपसरपंच आहे, निधी आणण्याच्या बाबतीत मंत्र्यांपर्यंत त्यांची ओळखी आहे.
विजू सरांबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा उपसरपंच पदाचा काळ मी नंतर सांगेन. त्याच्या आधी विजू सरांनी खूप प्रशासकीय कामं आळे गावात आणली, कोणतंही पद नसताना. म्हणजे कोणतंही पद नसताना त्यांनी जर आणली तर त्यांनी त्यांच्या उपसरपंच पद काळात खूप कामं आळे गावासाठी आणली आणि ती उल्लेखनीय आहेत. म्हणजे ज्या विभागात शक्यच नव्हतं त्या विभागात विजू सरांनी खूप सारी कामं आणली.
तर विजू सरांनी काम आणले, आता त्यांनी एक नवीन प्रश्न छेडलाय का पक्षविरहित माझ्याकडे राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहू नका, परंतु या बिबट्याचा जो मार्ग काढणार आहे ते कालच त्या ठिकाणी ऍडव्होकेट निकम साहेबांशी ते बोललेले आहेत. ते केंद्रीय वन विभागाचे मंत्री त्यांची म्हणजे भेट घेऊन त्या बिबट संदर्भात जेवढी गांभीर्य आहे तेवढ्या सर्व लोकांना स्वखर्चातून घेऊन जाऊन त्यांना त्या ठिकाणी त्या पद्धतीने नियोजन करणार आहेत. याकडे कसं बघता? या विजन म्हणजे त्यांचं एकदम मूळ मुद्द्याला हात घालण्याची जी पद्धत आहे याकडे कसं बघता?
विजू सर राजकारणात नव्हते तेव्हापासून सामाजिक जाणीव आहे त्यांना, म्हणजे त्यांची सामाजिक जाणीव समृद्ध आहे. ते खूप काही करू शकतात राजकारणात आल्यावर. विजू सरांना कदाचित विरोधही होत असेल, मला मान्य आहे, पण जे विरोध करतायत त्यांना मी सांगू इच्छितो की विजू कुराडे सर एवढा अभ्यासू व्यक्तिमत्व तुम्हाला कदाचित मिळेल पुन्हा भविष्यात.
कदाचित म्हणजे एवढा अभ्यासू नेतृत्व तुमच्याकडे नाहीच.
नाहीच आहे.
आता विजू सर हे तुतारी म्हणजे शरदचंद्र पवार गटात आहे, ते अतुल शेठ यांचे जवळचे निकटवर्ती मित्र देखील मानले जात आहेत.
हा, आहेत सहकार्य.
कशा पद्धतीने ही रणनीती असणार आहे, यांना तिकीट नेमकी कोणत्या पक्षाकडून भेटू शकतं किंवा त्यांच्यासाठी कोणता पक्ष सोयीचा असू शकतो, फायद्याचा असू शकतो?
विजू सरांसाठी अतुल बेनके गटच फायद्याचा असू शकतो. जर तिकडून गेले तरच आळे आणि पिंपळवंडी गट विजू सरांबद्दल विचार करेल असं मला वाटतं. सहानुभूतीने, सहानुभूती पण असेल आणि विजू सरांचा कामाचा हे पाहता.
आता अजित पवारांशी त्यांचे थेट संबंध असतात, काही निधी देखील त्यांनी मोठमोठ्या निधी त्यांच्याकडून सँक्शन करून आणले.
हो, आणलेत ना.
मग एवढा उपसरपंच हा राज्य लेवलच्या मंत्र्यांना भेटून गावासाठी काहीतरी घेऊन येण्याची त्यांची तळमळ असते. समजा असा कॅन्डिडेट आपल्या या परिसराला हवा आहे का?
100% हवा. मी विजू सरांना लहानपणापासून ओळखतो.
ते व्यक्तिमत्वच हरवणारी आहे. लहानपणापासूनच सामाजिक गोष्टींची फार आवड आहे त्यांना, अभ्यासाची आवड आहे. एखादा विषय घेतला तो शेवटपर्यंत निभावण्याची आवड आहे. म्हणजे अगदी हरवणारी म्हणण्यापेक्षा संगीत क्षेत्र म्हणू नका, कवी संमेलन म्हणू नका, कथा कादंबऱ्या म्हणू नका, यांसंदर्भात प्रचंड आवड असणारे व्यक्तिमत्व. राजकारण तो भागच वेगळा, राजकारणातही त्यांनी फार अगदी कोळून प्यायलेला अभ्यास आहे. जिओपॉलिटिकल विषय आहे विजू सर कधीही बोलू शकतात. म्हणजे खूप सारे विषय आहेत ज्या विषयावर विजू सर अगदी झोपेतून उठूनही बोलू शकतात.
आता जे राजकारण होतंय, जे तालुक्याच्या लेवलचं राजकारण असतंय, म्हणजे जे चुकीचं आहे त्याला मापात पकडलं जातं, पण विरोधक त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने टीका करतात.
हे पहा, विरोधकांची टीका करणं आणि मतदारांचं मत देणं यात फार फरक असतो. हे तुम्ही अनुभवलंय, मी अनुभवलं, सध्याचं राजकारण तेच आहे.
म्हणजे सोयीचं राजकारण करायचं असं नेत्यांचे.
हो हो, हे अजेंडे राबवले जातात, नॅरेटिव्ह सेट केले जातात, अजेंडे राबवले जातात. ते राज्यात चालतील किंवा वरच्या पातळीवर चालतील, इथे चालत नाही. प्रत्यक्ष मतदार वेगळा विचार करतो. ज्यांची कामं केलीत विजू सरांनी, ज्यांच्यासाठी निधी आणलेत, ज्यांना पर्सनली मदत केल्यात, प्रशासकीय पातळीवर असतील किंवा इतर पातळीवर असतील, ते लोक 100% विजू सरांबद्दल विचार करतील.
आता ह्या भागात ज्या पद्धतीने पहिली स्ट्रॅटर्जी होती की निवडणूक आली कुठंतरी एक मुद्दा घ्यायचा, उपोषण करायचे, वेगवेगळे मार्ग निवडायचे, या पद्धतीत विजू सर त्यांचा खोडा घालायचे. हे वेगळ्या दृष्टीने चालले, हा पॉईंट चुकीचा आहे, त्या पद्धतीने टार्गेट करायचे, त्यामुळे कुठं विरोध होतोय का?
हा, मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, हा राजकीय विरोध आहे, हा नॅरेटिव्ह सेट केलेला आहे, हे अजेंडे आहेत, हे अजेंडे त्या त्या पातळीवर चालतात, इथे खाली नाही. ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, ही मग आमदारकी किंवा खासदारकी नाही.
समजा विजू सरांना आता कुठून लढण्याची, म्हणजे आता तुतारीकडून जर त्यांना तिकीट भेटलं तर तुम्ही त्यांच्या सोबत असाल का, मदत करणार?
मी सोबत आहे त्यांच्या, पण मग जनता त्यांच्या सोबत राहील की नाही याबद्दल शंका आहे.
आणि ते जर समजा पक्ष प्रवेश करून अतुल शेठ बेनके यांच्याकडून त्यांनी तिकीट मिळवलंच आणि जिल्हा परिषदसाठी ते इच्छुक आहेत, ते जर त्यांनी पक्ष प्रवेश केला
तर 100% लोक विचार करतील त्यांच्या.
म्हणजे त्यांचं वलय पाहता आळ्याकडून जे प्रीतम शेठचा गट असेल किंवा इतरही अजित पवाराचा गट असेल, हा विजू सरांना मोठा फायद्याचा ठरू शकतो की?
हो हो, प्रीतम काळ्यांचं राजकीय वलय इकडे चांगलं आहे आणि त्या जोडगोळीने एकत्र काम केलंय. एकेकाळी त्या जोडगोळीने किती काम केलंय हे आळेकरांना माहिती आहे आणि तालुक्याला माहिती आहे. आळेगावात त्यांनी त्यांचं किती काम केलंय. आळेगावात सोडा, अगदी विजू सरांकडे जा किंवा प्रीतम शेटकडे जा, कधीही जा आणि मला हा निधी हवा या गावात तालुक्यातल्या, आणि त्याबद्दल तुम्ही काय करताय हे म्हणण्याच्या अगोदर त्यांच्याकडे उत्तर शिल्लक असते. ठीक आहे, पत्र दे आणि काम मंजूर होऊन येते. म्हणजे मी स्वतः माझा आलेला अनुभव, मी काही कामं मागितली होती तर मला 6 प्रमा सहज मिळाल्या, सहज आणून दिल्या. म्हणजे अशा दिल्या की हे काम कोणाला दे, ह्या तुमच्या प्रमा.
म्हणजे कार्यकर्ते जपण्याची भूमिका त्यांच्याकडे आहे.
हो, आहे आहे आहे. प्रीतम शेठ काळेंकडे आहे.
आता शरद लेंडे साहेबच्या निवडणुकीत विजू सरांचा एकदम आग्रही भूमिका होती, मदत मोठ्या प्रमाणात केली.
हो.
शरद लेंडे साहेबांनी त्या दिवशी देखील त्यांना बोलताना सांगितलं की विजू सर देखील एक अभ्यासू आणि एक टेक्निकल गोष्टीने एकदम तरुण नेतृत्व आहे, त्यांना मदत शरद लेंडे यांच्या मार्फत होऊ शकते.
<laughs> मी तुम्हाला मागाशीच सांगितल्याप्रमाणे शरदराव लेंडे हे एकनिष्ठ व्यक्तिमत्व आहे. म्हणजे एकनिष्ठ म्हणजे आता काय सांगू,
शरदचंद्र पवार गट
तो या विभागातला राजकीय राम म्हटलं तर काय हरकत नाही शरदराव लेंडे म्हणजे, याबद्दल काही शंकाच नाही.
तसा माणूस होणे.
हा.